नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज मी आलेले आहे रानामध्ये. तुम्हाला जसं मी सांगितलं 2 दिवसापूर्वी की आम्ही सगळे शेतामध्ये येणार आहोत, तसंच आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत. हे आहे आमचं शेत, जे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आमचं शेत आहे. हे आहे ऊसाचं आणि हे आंब्याचं झाड आहे, आंबा आहे. इकडे आहे सर्व. ते मम्मी बसले. हे इकडे हे सगळं आमचंच आहे ऊसाचं. इकडे पण आहे. हे बघा, हे सर्व ऊस आमचा आहे. हा सर्व ऊस आमचाच आहे. हे आंब्याचं झाड आहे. खूप मस्त आंबे असतात, गोड. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा तुम्हाला शेत कसं वाटलं.
पाईपलाईन दाखव.
ही खाली पाईप केलेली आहे. ही पाईप आहे पाण्याची.
ऊस दाखव उंची किती.
हे असं आहे सर्व.
तिकडं दाखवते. अति पाऊस झाल्यामुळं लोकांनी काय काय पेरलेलं नाही, अशाच जमिनी पडल्या. तिकडचं दाखवायचं ते.
काही लोकांनी जमिनी पेरलेल्याच नाही आहेत, कारण अति पाऊस झाला होता. पण आम्ही ऊस पिकवलेला आहे. इकडे पण सर्व असंच आहे. अतिवृष्टीमुळे कोणीच पेरणी केलेली नाही आहे. आमचंच रान आहे हे सर्व. आंब्याची झाडं पण आहेत. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा मंडळी. कसं वाटतं तुम्हाला रानात?
हे आमचा ऊस आहे सर्व. तिथे मम्मी पप्पा बसल्यात. हा आमचा आहे ऊस, रान आहे आमचं हे. आणि इकडे काही लोकांनी केलेलंच नाही आहे काय, कारण अतिवृष्टीमुळे काहीच करता आलं नाही आहे. हे सर्व आमचं शेत आहे.
मधला पूर्ण वाटा सगळं बांधतात सगळं बांध.
अशा पद्धतीने सर्व लावलेले आहेत पिकं. कोणतरी आले ग इकडे.
कुठं आलं?
इकडे
येऊ द्या कसं.
खाली आहे ना.
खाली आण की तिकडं दाखव, ते ऊस दाखव.
हे सगळं असं उचलायला लागतं. हा ऊस आहे. कसा वाटतो व्ह्यू? कसा आहे व्ह्यू बघा. ऊसाचं रान आहे. हो का? हो का, ऊसाची उंची किती आहे बघ. हो का,
तरी आतला वेगळा आहे
एवढी उंची आहे, एवढा उंच आहे ऊस.
साईडचा ऊस तरी आतला लय उंच आहे.
कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करा. चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मंडळी, मला तर गावी येऊन खूप छान वाटतंय, शुद्ध हवा येते.